ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ पोलीस ठाणे आवारात गुन्हेगारी वृत्तीच्या महिला एजंटचा वावर वाढला. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातील काही महिला एजंट तक्रारीसाठी आलेल्या वादी प्रतिवाद्यांचे प्रकरणे मिटवण्यासाठी या परिसरात वावर असल्याने वादी प्रतिवाद्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
शिरोळ पोलीस ठाणे अंतर्गत असणाऱ्या पूर्वेकडील एका गावामध्ये बनावट नोटा प्रकरणी काही वर्षापूर्वी एकाला अटक करण्यात आली होती. याच कुटुंबातील एक महिला सामाजिक कार्यकर्ते असल्याचं भासवून अनेकांना गंडा घालत असल्याचा प्रकाराची चर्चा शिरोळ तालुक्यातील पूर्वेपासून शिरोळ पोलीस ठाण्यापर्यंत आहे. अनेकांना भुरळ घालणाऱ्या या महिला एजंटाची चर्चा मात्र तहसीलदार कार्यालय आणि पोलीस स्टेशन परिसरात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.